मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला H B A one C चा रिपोर्ट normal येण्यासाठीचे पाच सोपे आणि अगदी सहज करता येणारे उपाय सांगणार आहे. हल्ली बऱ्याच रुग्णांची तक्रार असते, ते म्हणतात डॉक्टर आम्ही पथ्यपाणी व्यवस्थित पाळतो, आम्ही औषध गोळ्या व्यवस्थित घेतो, सगळं काही व्यवस्थित आहे, परंतु दरवेळी जेव्हा कधी आम्ही H B A one C ची तपासणी करतो तेव्हा आमचा रिपोर्ट वाढलेलाच असतो. अशा वेळी दरवेळी आमचे डॉक्टर आमच्या औषध गोळ्याचा डोस वाढवून देतात आणि वरचेवर आमचा diabetes कमी होण्याच्या ऐवजी वाढतच चाललेला आहे. असं का बरं होतं? तर मित्रांनो, त्याच्या मागे काही महत्वाच्या चुका आपल्या हातून होत असतात सर्रासपणे. पण मात्र मी खात्रीशीरपणे शंभर टक्के सांगू शकतो की आजच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेले पाच सहज सोपे करता येणारे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या औषध गोळ्या तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने कमी किंवा बंद होऊ शकतात. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. जर तुम्ही हा व्हिडिओ पुढे पुढे पळवत ऐकला तर तुमचे गैरसमज होतील आणि तुम्हाला ह्या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. तुमची H B A one C ची तपासणीचा रिपोर्ट हा कमी होण्याच्या ऐवजी तो वाढून बसेल. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, आजच्या या व्हिडिओमध्ये खास करून आपण दोन महत्वाचे मुद्दे बघणार आहोत. ते दोन्हीही मुद्दे तुम्हाला अतिशय बारकाईनं समजून घ्यावे लागतील. तुम्ही डायरेक्ट उपाय बघायला जाऊ नका, तुम्ही त्याआधी H B A one C म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घ्या. जोपर्यंत तुम्हाला H B A one C ची तपासणी नेमकी काय आहे, तिचं महत्व diabetes च्या पेशंटमध्ये काय आहे, ती नेमकी कशी केली जाते, normal H B A one C चा रिपोर्ट किती असतो, प्री diabetes चा किती असतो आणि डायबेटिक पेशंटचा किती असतो, तो आपल्या शरीरामध्ये कशा प्रकारे नियंत्रित राहणं गरजेचं आहे, आवश्यक आहे, हे देखील तुम्हाला समजून घ्यावं लागेल, तरच तुम्हाला ते उपाय लागू पडतील, अन्यथा होणार नाहीत. बऱ्याचदा आपण फक्त उपाय शोधतो, मात्र त्यामागचं जे शास्त्र आहे, सायन्स आहे, बेसिक प्राथमिक जी माहिती आहे ती आपण समजून घेत नाही. जर आपण ती समजून घेतली तर आपल्या मेंदूला त्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित पटतील आणि त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी आपल्याला चांगली प्रेरणा मिळेल आणि एकूणच आपलं diabetes च्या सोबत असणारं आयुष्य हे आनंददायी होईल, निरोगी राहील आणि सगळ्यात महत्वाचं, diabetes या आजाराच्या सोबत आपण अतिशय चांगल्या प्रकारे निरोगी जीवन जगू शकतो, कुठल्याही कॉम्प्लिकेशन किंवा कुठल्याही गुंतागुंतीशिवाय. हल्ली आपण बघतोय diabetes झाला की एक ना एक अनेक तक्रारी हळूहळू उद्भवायला लागतात. मग रक्तवाहिन्यांचे, हृदयाचे आजार होतात, डोळ्याचे आजार होतात, पायामध्ये भगभग करायला लागते, न्यूरोपॅथी होते, किडनीवरती त्याचा असर होतो, नेफ्रोपॅथी होते. एकूणच संपूर्ण आरोग्य, संपूर्ण शरीरातील अवयव हे हळूहळू आजारी पडायला लागतात. आणि जर आपण हे उपाय केले तर नक्कीच आपल्याला निरोगी दीर्घायुष्य लाभण्यासाठी फायदा होणार आहे. सगळ्यात सुरुवातीला पाहूया की H B A C हा नेमका प्रकार काय आहे? मित्र हो, एच बी म्हणजे हिमोग्लोबिन. हिमोग्लोबिन हे आपल्या रक्तामध्ये असणाऱ्या लाल रक्तपेशींच्या मध्ये असणारे एक महत्वाचं प्रोटीन आहे, ज्याच्या माध्यमातून आपण घेतलेला ऑक्सिजन हा पेशींच्या पर्यंत पाठवला जातो आणि पेशींच्या मध्ये चयापचयाच्या प्रक्रियेच्या माध्यमातून तयार झालेला कार्बन डायऑक्साईड हा नाकावाटे बाहेर काढून टाकण्यासाठी देखील आपल्याला ह्या हिमोग्लोबिनचीच मदत होत असते. आता ह्या हिमोग्लोबिनचे देखील काही प्रकार असतात, त्यामधलाच एक प्रकार म्हणजे H B A one C. आता हा काय घटक आहे, तर याला आपण अजून एक नाव देतो, ते म्हणजे ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन. आता हे ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन म्हणजे काय? हे असं हिमोग्लोबिन आहे रक्तामधलं, शरीरामधलं, ज्याला रक्तातील साखर अर्थात ग्लुकोज हे चिटकून बसते आणि त्याचं एक ॲव्हरेज प्रमाण आपल्याला लक्षात येतं. ही तपासणी नेमकी कशाच्या माध्यमातून केली जाते, तर ही तपासणी रक्ताच्या माध्यमातून केली जाते. कधी करायची, याला काही जेवणाच्या आधी किंवा जेवणानंतर करावी लागते असं काय आहे का, तर असं अजिबात नाही. ही तपासणी तुम्ही उपाशी पोटी करू शकता, जेवण झाल्यानंतर करू शकता, दुपारी करू शकता, रॅन्डमली कधीही करू शकता. आता ही तपासणी नेमकी किती दिवसांनी करावी, तर ही तपासणी साधारण तीन ते चार महिन्यांनी करावी. असं का बरं? कारण आपल्या रक्तामध्ये असणारे ज्या लाल रक्तपेशी असतात यांचं आयुष्यमान एकशे वीस दिवसाचं म्हणजे साधारण तीन ते चार महिन्याचं असतं. आणि नक्कीच जेव्हा आपण तीन ते चार महिन्याने ही तपासणी करतो तेव्हा आपल्याला ह्या तपासणीचा चांगला फायदा होतो. आता तुम्ही म्हणाल मग एच बी ए वन सी ची तपासणी आमची वाढलेली असते, परंतु उपाशी पोटीची आणि जेवण केल्यानंतरची साखर तर normal असते. आता काय होतं इथं घोटाळा बघा. बऱ्याचदा जेव्हा कधी एखादा डायबेटिक रुग्ण सकाळी उपाशी पोटी आणि जेवण झाल्यानंतर रक्त तपासणीसाठी जातो तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये तो विचार करतो की आपली तपासणी ही normal आली पाहिजे, कमी आली पाहिजे रक्तातील साखर. म्हणून हे लोक काय करतात, सकाळी उपाशी पोटीची साखर जर तपासायची असेल तर रात्री अजिबात काय खात नाहीत किंवा गोड पदार्थ अजिबात घेत नाहीत किंवा रात्री लवकर जेवण करतात, मग सकाळी ऑटोमॅटिकली sugar ही त्यांची normal येते. आणि जेवण झाल्यानंतर जेव्हा तपासणी करायची असते तेव्हा देखील जेवण अतिशय कमी करतात, गोड अजिबात खात नाहीत आणि त्या परिणाम म्हणून त्यांची रिपोर्ट ही जेवण झाल्यानंतरची normal येते. मग इथं गफलत होऊन बसते, डॉक्टरांना देखील तिथं मिसगाईड होतं, डॉक्टरांचं देखील कन्फ्युजन होतं. पण जसा की तपासणीचा दिवस संपला की तसं पहिले पाडे पंचावन्न काहीही खायला सुरुवात करतात, काहीही करायला सुरुवात करतात, पथ्य पाणी पाळत नाहीत, लाईफस्टाईल जीवनशैलीमध्ये व्यवस्थित सकारात्मक बदल करत नाहीत आणि मग त्यांची एच बी ए वन सी ची तपासणी वाढत बसते. पण मात्र एच बी ए वन सीच्या तपासणीमध्ये असं काही तुम्हाला घोटाळा करता येत नाही, कारण एच बी ए वन सी ची तपासणी म्हणजे ओव्हरऑल तीन चार महिन्यामध्ये मागच्या तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कसं राहिलेलं आहे, तुमच्या शरीरानं तुमच्या रक्तातील साखरेला कशा प्रकारे नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न केलेला आहे याचा अंदाज आपल्याला एच बी ए वन सीच्या तपासणीमध्ये येतो. म्हणून एच बी ए वन सीची तपासणी ही diabetes च्या रुग्णामध्ये विश्वसनीय तपासणी मानली जाते आणि याला धरूनच आपण बऱ्याचदा ट्रीटमेंट ठरवतो, त्याचा पुढचा प्लॅन ठरवतो, याला धरूनच आपण रुग्णाला पथ्यपाणी सांगतो किंवा काही लाईफस्टाईलमध्ये करायचे जे बदल आहेत ते देखील आपल्याला याच्यानुसारच सांगता येऊ शकतात.
जेणेकरून आपल्याला याच्यावरती अतिशय चांगलं नियंत्रण ठेवता येतं. मित्र म्हणतो की H B A one C ची तपासणीवर तुम्ही जास्त फोकस करा, कारण H B A one C ची तपासणी जर तुमची normal असेल तर याचा अर्थ असा असतो की तुमची रक्तातील साखरेची पातळी ही नियंत्रित राहत आहे, तुमचा diabetes कंट्रोलमध्ये होत आहे. मग याचा अर्थ असा आहे का की H B A one C ची तपासणीच करायची फक्त आणि उपाशीपोटी आणि जेवणानंतर करायची नाही? असं देखील अजिबात नाही. तुम्ही उपाशीपोटी जेवणानंतर दोन तासांनी किंवा रॅन्डम ब्लड sugar देखील तपासणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हाच्या तेव्हा तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने पंधरा दिवसाला, महिन्याला किंवा कधी औषध गोळ्या चालू असताना तुम्हाला काही त्रास जाणवला, चक्कर येणं, अशक्तपणा वाटणं, अंगावरती घाम येणं किंवा अजून काही धडधड होणं, घबराट होणं, अशा प्रकारच्या तक्रारी जेव्हा ट्रीटमेंट चालू असताना होत असतात तेव्हा देखील आपल्याला ही तपासणी उपाशीपोटी जेवल्यानंतर आणि रॅन्डम sugar तपासावी लागते. तर एकूणच H B A one C च्या तपासणीला आपल्या या diabetes च्या रुग्णामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. आता ही तपासणी नेमकी किती असते आणि किती असली पाहिजे? मित्र हो, जर तुमचं H B A one C पाच पॉईंट सातच्या आत असेल तर तुम्हाला diabetes नाही, तुमच्या रक्तातील साखरेची पातळी अतिशय चांगली कंट्रोलमध्ये राहत आहे. जर तुमचं H B A one C हे पाच पॉईंट सात ते सहा पॉईंट चारच्या मध्ये असेल तर तुम्ही प्री डायबेटिक आहात, म्हणजे तुम्हाला diabetes अजून सुरू झालेला नाही, परंतु तुम्हाला diabetes होण्याची शक्यता जास्त आहे असा त्याचा अर्थ आहे. अशा वेळी तुम्हाला तिथं लागलीच सावध व्हायचंय आणि हे सांगितलेले जे उपाय आहेत ते आवर्जून करायचे. तुमच्या H B A one C चा रिपोर्ट हा सहाच्या खाली, पाच पॉईंट सातच्या खाली आल्याशिवाय राहणारच नाही. आणि जर समजा तुमचा H B A one C चा रिपोर्ट हा सहा पॉईंट पाचच्या पेक्षा जास्त असेल सतत नेहमी, तर समजून जा की तुम्ही डायबेटिक आहात, तुम्हाला पूर्णपणे संपूर्ण हा diabetes सुरू झालेला आहे, तेव्हा तुम्हाला अजून जास्त काळजी घेण्याची गरज आहे. नक्कीच हा देखील रिपोर्ट तुमचा मी सांगितलेल्या उपायांनी normal येण्यासाठी मदत होणार आहे. आणि लक्षात ठेवा, सगळ्यात महत्वाचं, जेवढा तुमचा H B A one C चा रिपोर्ट जास्त असेल तेवढं तुमच्या diabetes चं कॉम्प्लिकेशन म्हणजे गुंतागुंत, diabetes चा तुमच्या शरीराला होणारा त्रास हा जास्त, हे लक्षात ठेवा. हे जर तुम्ही गांभीर्याने लक्षात ठेवलं तर तुम्हाला नक्कीच त्याची जाणीव होईल आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करायला सुरुवात कराल. बहुतांश वेळेला diabetes च्या पेशंटला औषध गोळ्या चालू असताना बरेच डॉक्टर सांगतात की H B A one C चा रिपोर्ट किमान सातच्या आत तरी असायला पाहिजे, तर आपण समजू शकतो की तुमचा diabetes कुठेतरी कंट्रोलमध्ये यायला लागलाय, आटोक्यात राहायला लागलाय. मित्र, काही वेळेला ह्या H B A one C च्या रिपोर्टमध्ये सुद्धा गडबड येऊ शकते. कधी येऊ शकते? जर तुम्हाला ॲनिमिया म्हणजे रक्तक्षय झाला असेल, तुमच्या रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण फार कमी झालेलं असेल तर अशा वेळी त्याच्यामध्ये काही गडबड येऊ शकते. जर तुम्हाला रक्तातील लाल रक्तपेशीच्या संदर्भामध्ये काही आजार असतील, जसं की सिकेल सेल ॲनिमिया आहे, थॅलेसेमिया आहे किंवा हिमोफिलिया आहे, रक्तस्रावाचे कुठले आजार असतील, अंगावरून जास्त रक्तस्राव जात असेल कुठल्या ना कुठल्या माध्यमातून, कुठल्या ना कुठल्या कारणामुळे, तर अशा वेळी देखील H B A one C चा रिपोर्टमध्ये गडबड येऊ शकते, तो रिपोर्ट चुकीचा येऊ शकतो. अशा वेळी तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने याच्यावरती तुम्ही सल्लामसलत करू शकता आणि त्यानुसार तुम्ही पुढील कार्यवाही करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा देखील चांगला फायदा होईल. आता पाहूया व्हिडिओचा दुसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तो म्हणजे याच्यासाठी उपाय काय.
याच्यासाठी पाच सोपे उपाय आहेत. सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे तुम्ही आहारामधून काही विशिष्ट पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करायचे, बंद करायचे. नाही म्हणलं की नाही. लक्षात ठेवा, जर तुम्ही तुमच्या जिभेचे चोचले पुरवले तर त्याचे दुष्परिणाम तुमच्या संपूर्ण शरीराला आयुष्यभर सहन करावे लागणार आहेत. जर तुम्हाला आयुष्यभर सगळ्या पदार्थांचा आस्वाद घ्यायचा असेल तर तुम्हाला हे पदार्थ वर्ज्य करावेच लागतील, अन्यथा तुमचा diabetes वाढेल आणि तुमचं आयुष्यमान कमी होईल, तुमच्या जीवन जगण्याची प्रत ही खालावेल आणि तुम्हाला आयुष्यभर दुःख, यातना, वेदनाच सहन कराव्या लागतील. त्यामध्ये सगळ्यात पहिला पदार्थ आहे जो तुम्हाला वर्ज्य करायचा आहे तो म्हणजे साखर, मध आणि गूळ. बरेच जण साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ पूर्णपणे बंद करतात, परंतु तिथं बऱ्याचदा डॉक्टरांना विचारतात, डॉक्टर मध खाल्ला तर चालेल का किंवा गूळ खाल्ला तर चालेल का? तर असं देखील अजिबात नाही. जर तुम्हाला प्रामाणिकपणे वाटत असेल की आपल्या रक्तातील साखर ही नियंत्रित राहावी, H B A one C चा रिपोर्ट normal यावा, तर हे पदार्थ देखील तुम्ही वर्जच करा, कारण याच्यामध्ये देखील कुठल्या ना कुठल्या प्रकारची साखरच आहे, फ्रुक्टोज आहे, ग्लुकोज आहे. साखर आणि गुळामध्ये काही विशेष फरक नाही, फक्त ते तयार करण्याची प्रक्रिया वेगळी आहे, गुणधर्म तोच आहे जो की आपल्या रक्तातील साखर वाढण्यासाठी कारणीभूत ठरणार आहे. मग काही जण म्हणतील साखर किंवा गोड पदार्थ कमी केल्यानंतर आम्हाला अशक्तपणा येईल, थकवा येईल, असं अजिबात नाही. साखर फक्त याच पदार्थामधून मिळते असं अजिबात नाही, इतर देखील पदार्थामधून आपल्याला साखर मिळते, जसं की चपाती आहे, भाकरी आहे, इतर काही नैसर्गिक गोड फळं आहेत, त्याच्या माध्यमातून देखील आपल्याला साखर मिळते. मुळात काय आहे की जेव्हा आपल्या शरीरामध्ये चरबी जाते किंवा कार्बोहायड्रेट जातात, याचं रूपांतर शरीरामध्ये लिव्हरमध्ये साखरेमध्ये केलं जातं आणि तुम्हाला कधीही साखरेची कमतरता निर्माण होऊ देत नाही शरीर. त्यामुळे थकवा येण्याचा मुद्दाच नाही, प्रश्नच नाही. फक्त कारण आहे आपली मानसिकता आणि फक्त कारण आहे आपल्या जिभेचे चोचले, ते तुम्ही बंद करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. पुढचा पदार्थ तुम्हाला आवर्जून वर्ज्य करायचा आहे, बंद करायचा आहे, तो म्हणजे साल काढलेले धान्य. मग साल काढलेले तांदूळ असतील, म्हणजे पॉलिश केलेले तांदूळ असतील, पांढरे तांदूळ ज्याला आपण म्हणतो, किंवा मुरमुरे असतील, पोहे असतील, जाड असतील किंवा पातळ असतील, कुठलेही साल काढलेले गहू, मग रवा असेल, जाड असेल, पातळ असेल, तो तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. मैदा तुम्हाला वर्ज्य करायचा आहे, साबुदाणा वर्ज्य करायचा आहे. साल काढलेल्या डाळी म्हणजे पॉलिश केलेल्या ज्या डाळी असतात त्या देखील तुम्हाला वर्ज्य करायच्या आहेत. डाळी देखील खात असताना तुम्हाला त्या साली सहितच खायचा आहे, लक्षात ठेवा हे आवर्जून. साल काढलेला बटाटा देखील तुम्हाला खायचा नाही. यासोबतच कुठल्याही फळांचा रस तुम्हाला घ्यायचा नाही, कारण तुम्ही फळाचा रस करता तेव्हा त्याची साल काढून टाकता, त्याच्यातलं फायबर, तंतुमय पदार्थ, रेचक काढून टाकता आणि ते तुमच्या रक्तातील साखर वाढण्यासाठी जास्त कारणीभूत ठरतं. त्यामुळे फळांचे रस देखील तुम्हाला वर्ज्यच करायचे आहेत. दुसरा उपाय आहे तो म्हणजे जेवण करताना आपण खात असलेल्या धान्याच्या पदार्थाचं प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे. ते कसं, तर जर समजा दिवसभरामध्ये तुम्ही चार चपात्या खात आहात किंवा तीन भाकरी खात आहात, तर त्याचं प्रमाण तुम्हाला निम्म्यावर करायचं आहे. म्हणजे जर तुम्ही दोन वेळा जेवण करत असाल आणि एक वेळी तुम्ही दोन चपात्या खात असाल तर आता तुम्हाला एक वेळी एकच चपाती खायची आहे. आता बरेच जण म्हणतील एका चपातीनं आमचं पोट कसं भरल, भरू शकतं. त्याच्यासाठी काय करायचंय, जेवणाच्या सुरुवातीला तुम्हाला असं काहीतरी खायचंय जेणेकरून तुम्हाला ऑटोमॅटिकली चपाती किंवा भाकरी कमी करता येईल. यासाठी तुम्ही जेवणाच्या सुरुवातीला सलाड खाऊ शकता, शिजवलेल्या डाळी वाटीभर खाऊ शकता, जसे की मुगाची असेल किंवा तुरीची असेल, किंवा एक वाटीभर ताक पिऊ शकता किंवा दही खाऊ शकता. नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. यासोबतच आपण आपल्या चॅनलवरती असे काही पदार्थ सांगितलेले आहेत ज्याच्यामुळे आपल्या शरीरातील रक्तातील साखर अचानक वेगानं आणि जास्त प्रमाणामध्ये वाढत नाही. तो व्हिडिओ देखील तुम्ही आवर्जून चॅनलला भेट देऊन पहा. मित्र हो, हे उपाय जरी तुम्हाला सोपे सहज करता येणारे आणि साधे वाटत असले तरी याचे फायदे खूप महान आहेत, मोठे आहेत. तुम्ही करून पहा आणि नंतर मला सांगा, नक्कीच तुम्हाला ह्याचा सकारात्मक बदल झालेला दिसून येईल. तिसरा महत्वाचा उपाय आहे, तुम्ही किती वेळा खाल्लं पाहिजे याला देखील महत्व आहे. बऱ्याच जणांना सतत काही ना काही तोंडामध्ये टाकण्याची सवय असते, खाण्याची सवय असते. दोन जेवणाच्या मध्ये खात असतात, कुणीतरी आग्रह केला खातात, कुणीतरी म्हणलं चहा घे, कुणीतरी म्हणलं एखादा पेढा घे, लगेच खाऊन टाकतात. असं अजिबात करू नका. बऱ्याच जणांना वाटतं की फक्त आजच्या दिवसच खाल्लो, एवढंच खाल्लो, पण असं अजिबात करू नका. मी पुन्हा पुन्हा सांगायला लागलोय याचं कारण की तुमच्या बुद्धीला, मनाला ते पटावं आणि तुम्ही ते चांगलं व्यवस्थित लक्षात घेऊन त्याची अंमलबजावणी करावी, जेणेकरून तुमच्याकडून कुठलीही हायगई होणार नाही आणि तुमच्या एच बी वन सी चा रिपोर्ट नैसर्गिकरित्या normal येईल. मित्र हो, दिवसभरामध्ये तुम्हाला किती वेळा जेवण करायचं हे तुमच्या भुकेनुसार तुम्ही दोन वेळा किंवा तीन वेळा जेवण करू शकता आणि त्या जेवणाच्या वेळा देखील तुम्ही ठरवूनच घ्या. म्हणजे सकाळचं नाश्ता जेवण तुम्ही आठ नऊच्या दरम्यान केलं म्हणजे केलंच पाहिजे, दुपारचं बारा एक किंवा एक ते दोनच्या दरम्यान कराच. संध्याकाळचं जेवण मात्र तुम्ही सातच्या अगोदरच करा आवर्जून, कारण त्याचं असं आहे की रात्री जर तुम्ही लवकर जेवण केलं तर तुम्हाला सकाळी उपाशी पोटीची साखर आणि एकूण जे एच बी वन सीचा रिपोर्ट आहे ते normal येण्यासाठी फायदा होणार आहे. आणि जर समजा जेवण करून सुद्धा दोन जेवणाच्या मध्ये तुम्हाला भूक लागलीच तर अशा वेळी एकच नियम लक्षात ठेवायचा की कुठलाही घन पदार्थ मी घेणार नाही, पातळ पदार्थ मी घेऊ शकतो. कुठले पदार्थ घेऊ शकतो तर त्याच्यामध्ये साधं पाणी तुम्ही पिऊ शकता, लिंबू पाणी पिऊ शकता, ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता किंवा काळा चहा बिना दुधाचा बिना साखरेचा चहा देखील तुम्ही घेऊ शकता किंवा जिऱ्याचं पाणी देखील तुम्हाला याच्यामध्ये अतिशय चांगलं उपयुक्त ठरणार आहे. चौथा महत्वाचा उपाय आहे, जेवण करत असताना जेवणाच्या आधी तुम्ही काय खाता हे देखील महत्वाचं आहे. त्यासाठी एक साधा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे ज्याचं खूप चांगले रिझल्ट आहे, ते म्हणजे दरवेळी जेवण करण्याच्या आधी पंधरा वीस मिनिट तुम्ही मोड आलेले मेथी दाणे बारीक चावून खा, कारण याच्यामुळे तुमची जेवण झाल्यानंतरची जी साखर आहे ती आटोक्यात येणार आहे, नियंत्रित राहणार आहे.
जेव्हा जेवण झाल्यानंतरची साखर आटोक्यात येते तेव्हा समजून जायचं की आपला तीन महिन्याचा एच बी ए वन सी चा रिपोर्ट देखील normal च येणार, कमी होणार. याच्यामध्येच अजून एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे जेव्हा तुम्ही जेवणाला सुरुवात करणार आहात तेव्हा सुरुवातीला तुम्ही काय खाता हे अत्यंत महत्वाचं असतं. जर तुम्ही सुरुवातीला एक वाटी सलाड किंवा एक वाटी दही किंवा एक वाटी ताक किंवा एक वाटी घट्ट शिजवलेली डाळ किंवा मुठभर शेंगदाणे किंवा पाच सहा बदाम जर खाल्ले, मित्र हो, असं करण्याचे चार फायदे आपल्याला ह्या एच बी ए वन सी चा रिपोर्ट normal करण्यासाठी होणार आहेत. मित्र हो, आता सांगितलेल्या पदार्थांच्या माध्यमातून आपल्या पोटामध्ये मुबलक प्रमाणामध्ये प्रोटीन आणि फायबर जाणार आहे. त्यामुळं आपल्या रक्तातील साखर अचानक वेगानं वाढण्यापासून मज्जाव होणार आहे, प्रतिबंध होणार आहे. दुसरा फायदा असा आहे की हे पदार्थ सुरुवातीला खाल्ल्यामुळे तुमचं पोट लवकर भरणार आहे, तुमच्या मनाला आणि शरीराला तृप्ती मिळणार आहे आणि तुमच्या भाकरी आणि चपाती खाण्याचं प्रमाण ऑटोमॅटिकली हे कमी होणार आहे. तिसरा फायदा याच्यामुळे होणार आहे, याच्यामध्ये असणाऱ्या प्रोटीनमुळे तुम्हाला जेवण झाल्यानंतर लगेचच भूक लागणार नाही, दिवसभर तुम्हाला खावखाव होणार नाही. या प्रोटीनमुळे तुमच्या मांसपेशी, हाडं, सांध्याचं आरोग्य चांगलं मजबूत बनेल आणि एकूणच तुमच्या शरीराला एक नैसर्गिक तंदुरुस्ती येईल. आणि चौथा फायदा यामुळे असा होणार आहे की तुमच्या स्वादुपिंडावर जास्तीचा ताण येणार नाही, तुमच्या स्वादुपिंड पँक्रियाज मधून जास्त प्रमाणामध्ये इन्सुलिन स्रावायची गरज देखील पडणार नाही आणि याचा परिणाम म्हणून तुम्हाला तुमच्या शरीराला इन्सुलिन रेजिस्टन्स निर्माण होणार नाही आणि एकूणच तुमच्या शरीरातलं रक्तातलं साखरेचं प्रमाण हे नियंत्रित राहील नैसर्गिकरित्या. एकूण वातावरण शरीरातलं हे आनंददायी होईल. आणि पाचवा महत्वाचा उपाय आहे, तुम्हाला तुमच्या जीवनशैलीमध्ये काही सकारात्मक बदल करायचे आहेत. त्यामध्ये खास करून रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्यायची, पासून दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट यासारख्या व्यसनापासून तुम्ही दूर राहायचंय. बरेच जण औषध गोळ्या चालू असताना सुद्धा हे व्यसन सर्रासपणे करतात, याचा काहीही तुमच्या औषध गोळ्याचा फायदा होणार नाही, उलट एच बी ए वन सी तुमचं वाढून बसेल. त्यामुळे ही देखील गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा. शिवाय नियमित व्यायाम करा, रोज किमान अर्धा तास तरी तुम्ही चालण्याचा व्यायाम करा. अजून एक महत्वाचं, दरवेळी diabetes च्या पेशंटनी जेवण झाल्यानंतर अर्धा एक तासांनी किमान दहा ते पंधरा मिनिटं तरी जेवढं शक्य होईल तितक्या वेगानं चाललं पाहिजे. वजन वाढलं असेल तर ते नियंत्रित ठेवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी देखील आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवले, ते देखील तुम्ही आवर्जून पहा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. बऱ्याच रुग्णांना आपल्या सगळ्या व्हिडिओचा वजन नियंत्रित ठेवण्यासाठी, चरबी नियंत्रित ठेवण्यासाठी, इव्हन diabetes नियंत्रित ठेवण्यासाठी देखील फायदा झालेला आहे. बऱ्याच जणांनी अशा प्रकारच्या कमेंट करून देखील आम्हाला कळवलेलं आहे. त्यामुळे नक्कीच या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित तंतोतंत पाळा. मी शंभर टक्के खात्रीशीरपणे परत एकदा सांगतो की तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने हे तुमचं एच बी ए वन सीचं वाढलेलं रिपोर्ट हे normal होऊ शकतं आणि तुमच्या औषध गोळ्याचं प्रमाण किंवा त्याचा डोस कमी किंवा बंद करता येऊ शकतो. मात्र हे सगळं करत असताना तुमच्या डॉक्टरांना देखील याची कल्पना आवर्जून द्या. सोबतच तुमच्या diabetes च्या औषध गोळ्या ह्या नियमित घेत चला, डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय त्या बंद किंवा कमी करू नका. बऱ्याच जणांना अशी सवय असते की आज काहीतरी गोड खायचंय, मेजवानी आहे घरामध्ये, पंचपक्वान केलेले आहेत, मग एखादी गोळी जास्त घ्यायची, असं चूक अजिबात करू नका.
त्याचे दुष्परिणाम तुमच्या शरीरावर झाल्याशिवाय राहणार नाही. तर नक्कीच मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक न करता पुढे जाऊ नका. आवर्जून लाईकचं बटन दाबा, त्याला पैसे लागत नाहीत. कमेंट तर तुम्ही नेहमीच छान छान करता, आजच्या या व्हिडिओला देखील छान छान कमेंट करून आम्हाला कळवा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांचा diabetes H B A one C चा रिपोर्ट normal येण्यासाठी नैसर्गिक मदत होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. परत एकदा जाता जाता हात जोडून विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे, तुम्हाला सहज समजणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.